प्रवृत्त करणं व फसवणुकीच्या आरोपातून पाच जणांची निर्दोष मुक्तता. कामती. सन 2023 मध्ये कामती गावातील युवक आदिल शेख यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. या घटनेनंतर आदिल यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याचा आरोप ठेवून पाच जणांवर आत्महत्या प्रवृत्त करणं तसेच IPC 420 फसवणूक, 498 नातेवाईकांकडून छळ, 506 धमकी आणि 34 या कलमान्वये गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाची नोंद कामती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 190/2023 असा झाला. या खटल्याचे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सुनावणी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे पार पडली. सरकार पक्षानं एकूण पाच साक्षीदार तपासले. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट विठोबा पुजारी यांनी प्रभावी युक्तिवाद करतानाचा मुद्दा मांडला की आत्महत्या प्रवृत्त करण्यासंदर्भात कोणताही ठोस पुरावा सरकार पक्ष न्यायालयासमोर सादर करू शकला नाही. फसवणूक, धमकी किंवा छळ केल्याचेही आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत. मयत आदिल शेख यांच्या मुलाच्या ताब्याच्या कारणावरून दोन्ही बाजूंमध्ये पूर्वी वाद निर्माण झाला होता. त्यातून संशय घेऊन आरोपींवर गुन्हा दाखल केल्याचंही त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. आरोपींच्या वकिलांनी केलेले मुद्दे ग्राह्य धरत न्यायालयानं सर्व पाचही आरोपींना निर्दोष मुक्त केलंय. या प्रकरणात सरकारतर्फे ॲडव्होकेट डोके मॅडम तर आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट विठोबा पुजारी यांनी काम पाहिलं.
ॲडव्होकेट विठोबा पुजारी. काल जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर माननीय योगेश राणे साहेब यांनी पाच आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्यामध्ये हकीकत अशी की सन 2023 रोजी कामती येथील मयत युवक आदिल शेख याला आत्महत्येस प्रवृत्त करणे तसेच फसवणूक करणे व तसेच मानसिक त्रास देणे या संदर्भात कामती पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 190/2023, भादवी कलम 306, 498, 420 फसवणुकीचा गुन्हा, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात हकीकत अशी की 18/6/2023 रोजी दुपारी 12च्या सुमारास कामती बुद्रुक येथील राहत्या घरी द्राक्षीचे बागेवर फवारण्यात येणारे जंतुनाशक औषध प्राशन करून मयत आदिल शेख यांनी आत्महत्या केली होती. त्यामध्ये एकूण पाच आरोपीवर कामती पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. त्यामध्ये भादवी कलम 306, 498, 420, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये आरोपी विरुद्ध सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. त्यामध्ये सरकारी पक्षाकडून एकूण 5 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये सरकारतर्फे वकील म्हणून ॲडव्होकेट डोके मॅडम यांनी कामकाज पाहिले. या प्रकरणात मी आरोपीच्या वतीने युक्तिवाद मांडला की की आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे कोणतेही थेट संबंध मुद्दे सरकार पक्षाला सिद्ध करण्यात आले नाही. तसेच यामध्ये फिर्यादी आणि साक्षीदार याच्यामध्ये विसंगती आहेत आणि यामध्ये जो यांचा वाद होता की यामध्ये फक्त घरगुती त्या मयत आदिल याचा मुलगा हा कुणाच्या ताब्यात द्यावा आणि या आरोपींची जी थांबा, असा युक्तिवाद केला की मयत आदिलचा मुलगा हे त्यांचे नातेवाईक त्यांना देत नसल्यामुळे तो मुलगा आम्हाला द्यावा म्हणून ह्यांनी फक्त पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचे आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे कोणतेही थेट संबंध दिसून येत नाही आणि हा माझा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबानी जिल्हा व सत्र न्यायालय राणेसाहेब यांनी पाची पण आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आली.